कर्जत शहरातील श्रीराम पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती एका पिसाळलेल्या बैलामुळे अचानक शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सलग दोन दिवस धुमाकूळ घालणाऱ्या या बैलाने अनेकांना जखमी केलंय आणि यामध्ये अर्जुन म्हसे या ज्येष्ठ नागरिकाचा गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झालाय. म्हसे हे मॉर्निंग वॉक करताना निघाले होते आणि यावेळेस या बैलाने त्यांना जखमी केलं आणि त्यामध्ये गंभीर दुखापतीमुळे या ज्येष्ठ नागरिकाचा या ठिकाणी मृत्यू झालाय. तर अन्य पाच जण या घटनेमध्ये जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बैलाने दुचाकी वाहनांना ठोकर मारल्याचं दिसून येतंय. तर बघता बघता परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने कर्जत पोलिसांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलंय. नगर परिषद कर्मचारी यावेळेस घटनास्थळी दाखल झाले आणि अखेर पोलिसांनी खोपोली शहरातील हेल्प फाउंडेशन या रेस्क्यू टीमला घटनास्थळी पाचारण केलं आणि त्यांनी या बैलाला मोठ्या शितापीने त्याला जेरबंद करण्यात यांना यश आलं आहे. त्यामुळे आता या घटनेमुळे संपूर्ण शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि प्रशासनाने आता या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांमधून केली जात आहे.